चनकापूर आश्रमशाळेतील रोहित बागुल या 10 वर्षीय मुलाचा प्राथमिक उपचाराअभावी दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पालक आणि ग्रामस्थ यांनी दुपारी 12 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत आश्रमशाळा प्रशासनाशी संपर्क करून आश्रमशाळेत अजून विद्यार्थी आजारी असल्याचं कळवले, तेव्हा 20 ते 22 मुलांना रिक्षेत बसून अभोणा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. आदिवासी विकास विभाग आणि आश्रमशाळेच्या कारभाराबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
बोला ना, कुठं चालली? दवाखान्यात. तू कितवीतला आहे? दहावी. तू रे? सहावी. तू रे? पाचवी. तुमची काय खोकला, सर्दी? यांनी अजून तुम्हाला नेलं नाही दवाखान्यात का बरं? किती दिवसापासून आजारी आहे? हां हां, आज आजारी पडले. तुम्ही रे कुठले कुठले आहे तुम्ही? बोल ना, बोल ना, कुठला आहे? दत्तनगर. तू रे? तू? हां, किती 7-8 जण आहेत, जास्ती आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.